बाबासाहेबच नेहमी म्हणत असत की एखादी व्यवस्था माणसाला सांगत असेल की तुम्ही असं वागलं पाहिजे आणि तो त्या पद्धतीने वागत असेल तर त्या माणसाचा दोष नाही, तर त्या व्यवस्थेचा दोष आहे. आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांनी ज्यांनी आंदोलनं केली, अमुक केली किंवा विरोध केला, त्यांना कधीच बाबासाहेबांनी असताना दोषी धरलं नाही. त्यांनी सिस्टमला दोषी धरलं, सिस्टम बदलवली आणि माणसं बदलली, तशी असणारी परिस्थिती आहे.
सर, लोकसभा निवडणुकामध्ये sanvidhan खतरे में सारखा मुद्दा चर्चेत आला होता. मात्र या निवडणुकीनं भाजपने एक मुद्दा आणलाय, संविधानाच्या प्रतीच्या कलरचा मुद्दा, लाल रंगाचा आहे, त्याच्यावर अर्बन नक्षलवादापर्यंत थेट मुद्दे जोडले जात आहेत.
फडणवीस थेट म्हणतात की संविधानाचा अपमान करतायत काँग्रेसवाले आणि विशेष करून rahul gandhi.
जे काही पार्लमेंटमध्ये sanvidhan ज्याच्यावरती सगळ्यांच्या सह्या आहे, देवेंद्र फडणवीसना माझं चॅलेंज आहे, त्याचा कलर काय आहे तो त्यांनी फक्त सांगावा, उरलेलं जाऊ द्या, त्याचा कलर काय आहे तेवढा फक्त त्यांनी असताना सांगावा. आणि दुसरं, rahul gandhi जे लाल sanvidhan घेऊन फिरतात आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या सरकारनेच पब्लिश केलेलं आहे. आणि तुम्हाला कोणाला जर बघायचं असेल तर इथल्या कुठल्याही लॉ म्हणजे बुक स्टॉलमध्ये किंवा लायब्ररीमध्ये एवढं छोटं असं असताना ते संविधानाची कॉपी आहे की तुम्हाला वकिलाकडे गेला तर वकिलाकडे मिळेल. ती कॅरी करणं फार सोपी आहे. आणि तेही पब्लिशिंग हाऊस जे आहे ते अलाहाबाद पब्लिशिंग हाऊस आहे. अलाहाबाद पब्लिशिंग हाऊस एका काळी असताना सरकारी होतं, आता त्याला असताना सेमी सरकारी केलेलं आहे आणि त्यांनीच ते पब्लिश केलेलं आहे. आणि त्याचा कलर जो आहे तो लाल आहे आणि त्याचं जे रिंग आहे ते गोल्डन रिंग आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि प्रत्येक वकिलाला तुम्ही विचारलं तर तो खिशातून काढून दाखवले हे sanvidhan माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे असणारं हे आहे. पण ओरिजिनल sanvidhan जे आहे त्याचा कलर काही आहे तो असणारा देवेंद्र फडणवीस यांनी सांगावा.
साहेब, कलम 370 वरनं पुन्हा एकदा वाद सुरू झालेला आहे.
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये उद्याची कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली JNK यांनी रिकास्ट केली तर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय हे बघणं त्याच्यातलं महत्वाचं आहे. त्याच्यामुळे जे गोडी गुलामीने केलं पाहिजे होतं.